पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणाचंही ऐकत नाहीत, ते न ऐकणारे हेडमास्तर आहेत. तज्ज्ञांशी चर्चा न करता जीएसटी नोटाबंदीचे निर्णय घेतले आहेत. मोदी सरकारच्या चुकीच्या निर्णयांमुळे देशाची अर्थव्यवस्था ढासळली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अहमदनगर इथे व्यापाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर इथे व्यापाऱ्यांचा मेळावा संपन्न झालाय. प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री मधुकरराव पिचड, पक्षनिरीक्षक अंकुश काकडे, आमदार जितेंद्र आव्हाड, अरुण जगताप, संग्राम जगताप, माजी आमदार दादा कळमकर यांच्यासह इथे व्यापारी उपस्थित होते. यावेळी शरद पवार म्हणाले की जीएसटी लागू करण्याचा निर्णय आघाडी सरकारनं घेतला होता. गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याला कडाडून विरोध केला. मात्र मोदींनी सत्तेवरती येताच जीएसटी लागू केला. कुठलाही निर्णय घेताना संबंधित क्षेत्रामधील तज्ज्ञांची मतं जाणून घ्यावी लागतात, तेव्हा तो कायदा परिपूर्ण होतो. मात्र मोदी यांनी कोणाचंही काहीही ऐकून न घेता नोटाबंदी आणि जीएसटीचा निर्णय घेतला. सरकार निर्णय घेताना कोणाशीही संवाद साधत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. अतिरेकी हल्ल्यामध्ये 40 जवान शहीद होतात, हे दुर्दैवच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी 56 इंचाची छाती लागते असं म्हणत असतात, मात्र या हल्ल्याच्या वेळी त्यांची 56 इंचाची छाती कुठे गेली होती असा सवाल करत पवार यांनी निशाणा साधलाय. यावेळी पवार म्हणाले की संरक्षण विभागाच्या ऑफिसमधनं राफेलची फाईल चोरी होते आणि पोलीस स्टेशनमध्ये एकही तक्रार दिली जात नाही. एवढं सगळं होत असताना सरकारकडनं म्हटलं जातं की राफेल करार हा स्वच्छ आहे, मात्र यावरती कोणाचाही भरोसा बसणार नाही.
2007 साली मी केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये होतो आणि आमच्या पुढे असा विषय आला की त्या रफालची किंमत 350 कोटी रुपये एका विमानाची होती. पुढे सरकार बदललं, नवीन सरकार आलं. नवीन सरकार आल्याच्या नंतर जे विमान चांगलं होतं, मोदी साहेबांनी ठरवलं खरेदी करायचं. पार्लमेंटमध्ये प्रश्न आला आणि पार्लमेंटमध्ये संरक्षण खात्याचे राज्यमंत्री आपल्या धुळ्याचे, त्यांचं नाव भामरे, तर भामरे साहेबांनी उत्तर दिलं की जी किंमत मनमोहन सिंगांच्या काळात 350 कोटी रुपये विमानाची होती ती 670 कोटी. आणि त्यावेळेला बरीच चर्चा झाली, माहिती मागितली आम्ही लोकांनी, मिळाली नाही. त्याच्यानंतर आणखीन एक वर्षांनी रफाल कंपनी आणि रफाल ज्यांच्या मध्यस्थीनं ही विमानं भारतात बनवायचा विचार करत होते त्या कंपनीचं नाव रिलायन्स डिफेन्स कंपनी, अनिल अंबानीची.
त्यांनी 350 कोटीचं जे विमान होतं त्याची किंमत जाहीर केली 1660 कोटी रुपये प्रति एअरक्राफ्ट. एका विमानाची 1660 कोटी किंमत त्यांनी जाहीर केली. बरं, ही 1660 किंमत झाली. मनमोहन सिंगाच्या काळामध्ये व्यवहार काय होत होता? एक काही विमान आम्ही करू, तुम्ही त्याची टेक्नॉलॉजी आम्हाला द्या आणि या मिगच्या कारखान्यामध्ये आज काम नाही, आम्ही त्या ठिकाणी बाकीची विमानं बनवू. त्याला डसाल्ट तयार होता. पण आत्ताच्या सरकारने त्या संबंधीचा करार केल्याच्यानंतर पूर्वीच्या करारामध्ये ज्या गोष्टी सुचवल्या होत्या, झाल्यानंतर सुचवल्या होत्या, त्याचा विचार केला नाही. तो विचार काय केला नाही? विचार हा नाही केला की केंद्र सरकारच्या मालकीचे मिग विमानं तयार करण्याचे जे कारखाने आहेत की ज्या ठिकाणी सबल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, टेक्नोक्रॅट्स आहेत, त्या ठिकाणी विमानं बनवायच्या ऐवजी रिलायन्सला हे विमान बनवायच्या संबंधीची भूमिका त्यांच्याकडे देण्याचं ठरवलं. रिलायन्सचा अनुभव काय याच्यात? जमीन घेतली होती नागपूरला आणि भूमिपूजन झालं. अजून फॅक्टरी बांधायची, मशिनरी आणायची, तंत्रज्ञ आणायचे. ज्या रिलायन्सने आम्ही शाळेमध्ये असताना कागदाचा बाण करून विमान बांधायचो एकमेकाला, तसं कागदाचं विमानसुद्धा ज्यांनी बनवलं नाही त्यांच्याकडे हिंदुस्थानच्या संरक्षणासाठी आवश्यक असलेली विमानं देण्याचा बनवण्याचा अधिकार काही अनुभव नसताना द्यायचं ठरवलं. मग एवढी मोठी खरेदी करायची असेल, गॅरंटीचा क्लॉज असतो, गॅरंटीचा क्लॉज क्वालिटीचा तो काढून टाकला. आणि आणखीन एक गोष्ट की डिफेन्समध्ये एक नियम होता, मी त्या खात्यात काम केलेले म्हणून मला माहिती आहे की डिफेन्सचा प्रॉडक्ट कुठलाही मोठा खरेदी करायचा असेल तर एजंट नको, direct government to government purchase झालं पाहिजे. आणि जर गव्हर्नमेंट बनवत नसेल परदेशातलं तर संरक्षण खात्यातल्या तिन्ही सेना दलाचे प्रमुख आणि डिफेन्स प्रोडक्शन नावाचा एक विभाग आहे त्याचे प्रमुख, म्हणजे मी ज्यावेळेस संरक्षण मंत्री होतो त्यावेळेला संरक्षण खात्याचे सल्लागार आणि डिफेन्स प्रोडक्शनचे प्रमुख कोण होतं माहिती आहे तुम्हाला? अब्दुल कलाम. अब्दुल कलाम was my adviser. Abdul कलामांना माझं सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं. अतिशय उत्तम, अत्यंत स्वच्छ माणूस द्यायचं असल्यामुळे तीही अट त्या ठिकाणी काढली. आणि शेवटी पार्लमेंटमध्ये ही माहिती मागवली, आम्ही लोकांनी चर्चा केली.
ज्या मंत्री आहेत, काय त्यांचं नाव, निर्मला सीतारामन, त्यांनी एक तास भाषण केलं पार्लमेंटमध्ये. राफेल चांगले, आमचंही म्हणते राफेल चांगले, त्याच्याबद्दल मी म्हणत नाही. प्रश्न किमतीचा, प्रश्न प्रॉडक्ट देशात तयार करण्याचा, त्याचा अधिकाराचा, त्याच्या गॅरंटीचा, हे सगळे प्रश्न आहेत. आणि त्याच्यासाठी आम्ही माहिती मागत होती, डॉक्युमेंट द्या म्हणत होते, खरेदीचे कागद पार्लमेंटला मागितले. तर पार्लमेंटमध्ये उत्तर दिलं की संरक्षण खात्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची ही बाब असल्यामुळे त्याचे कागद देणं देशाच्या हिताचं नाही, ते आम्हाला गुप्त ठेवावं लागेल आणि म्हणून गुप्ततेचा क्लॉज असल्यामुळं आम्हाला ते देता येणार नाही. की एक तास भाषण करून बाईसाहेबांनी आम्हाला सांगितलं. आणि नंतर काही दिवसांनी सुप्रीम कोर्टात जेव्हा मॅटर आली तेव्हा आपण वाचलं, सुप्रीम कोर्टाने हे कागद मागितले, तेव्हा पहिल्यांदा सांगितलं कागद हरवले. वाचलं का तुम्ही कोणी? आणि त्याच्यानंतर सांगितलं हरवले नाही, त्याची संरक्षण खात्याच्या कार्यालयामधून कपाटातून त्या कागदांची कॉपी कुणीतरी केली. कुठनं कॉपी केली? Defence ministry. आता डिफेन्स मिनिस्ट्रीच्या मोस्ट सिक्रेट गोष्टीची कॉपी कोणी करत असेल ते आमचं काय डिफेन्स बघणार देशात? आणि तिथलं कागद गेले. मग गेले तर गेले. हिंदू या देशातले एक अतिशय उत्तम वर्तमानपत्र एन राम म्हणून त्याचे मालक आहे, हिंदूने सबंध ते छापले, अत्यंत सिक्रेट. कळेल पाकिस्तानला, कळेल आमच्या शत्रूंना. वाचा आता हिंदूमध्ये सगळे छापून आले. आणि आज सांगितलं जातं या प्रकारची माहिती फोडल्याच्याबद्दल आम्ही त्यांच्यावर खटला भरणार. भरावा खटला. आणि तुम्ही हे ठेवलं नाही नीट, त्याच्यासाठी खटला नाही भरला. एवढी महत्वाची माहिती बाहेर केली, साधी गोष्ट आहे, FIR तरी केला का? पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवा नको. एवढं महत्वाचं सिक्रेट डॉक्युमेंट हे या देशाचं जातं, त्याचा FIR सुद्धा केला नाही, पोलीस स्टेशनला गुन्हा सुद्धा नोंदवला नाही, आणि हा व्यवहार स्वच्छ आहे अशा प्रकारचं म्हणणं, त्याच्यावर कुणाचा विश्वास नाही. आणि म्हणून आम्ही सांगितलं की अच्छी बात आहे.
गणेश राठोड, C 24 तास, अहमदनगर.